काल माळशिरस तालुक्यात पक्षप्रवेश झाला प्रकाश पाटील यांचा, पहिली प्रतिक्रिया काय?
मी गेली अनेक वर्ष, म्हणजे जवळजवळ तीस बत्तीस वर्ष झालं राजकारणामध्ये आहे. पण राजकारणाचा जो थर आहे, राजकारणामधली जी दहशत आहे, जी गुंडगिरी आहे, ती या तालुक्यामध्ये मी गेल्या आठ नऊ महिन्यापासून अनुभवतोय. मी या तालुक्याचा आमदार आहे, पण ज्याही पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये, विशेषतः या माळशिरस तालुक्यामध्ये सत्तेच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यापासून पालकमंत्र्यापर्यंत म्हणजे एवढी भयानक दहशत, एवढं भयानक क्रूरता ही राजकारणामध्ये कधी बघितलेली नव्हती. कालचा प्रवेश असो किंवा अजून काही प्रवेश होणारे असो, यामध्ये तुम्हाला पाटील असेल, देशमुख असेल, तुम्हाला गुडघ्यावर आणायचं, त्याचं स्टेज तुम्हीच टाकायचं, तुमच्या घरावर इन्कम टॅक्सची धाड टाकायची, तुमच्या शिक्षण संस्थेची चौकशी लावायची आणि पाटील देशमुखांना आम्ही कसं नाचवतो याचा तमाशा बघायला मानवरनं एक जण येणार, बीडवरनं दुसरा इथं थांबलेलाच आहे. ही तालुक्यामधली जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आम्हाला आमच्या डोळ्यात देखत या तालुका नामशेष झालेला, या तालुक्यामध्ये बडीमडी तुम्ही मोहिते पाटील जुमानत नाहीत ना, तर ज्या खालचा शेट आहे तो शेट आम्ही उद्ध्वस्त उद्ध्वस्त करू या दृष्टीनं या तालुक्यामध्ये, राज्यामध्ये काम सुरू आहे.
फलटणमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांची हत्या झाली का तिनं सुसाईड केलं हे अद्याप हे अजून काय स्पष्ट नाही. परंतु गेल्या अनेक दिवसापासून बघतोय आपण संतोष देशमुखचं प्रकरण असेल, महादेव मुंडे असतील किंवा अनेक जे हत्याकांड झालेत किंवा पुण्यातील हगवणे, वैष्णवी हगवणेच असेल. खरं तर गृह गृहमंत्रीपद हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, परंतु मुख्यमंत्री फलटणमध्ये येतात आणि आदल्या दिवशी तो कार्यक्रम होतो, माजी खासदारांना क्लीन चिट देऊन जातात. खरं तर काय नंतर उत्तर सभा वगैरे होणं, सुषमाताई आमदार यांना त्याला प्रतिक्रिया देणं, याबद्दल आपलं काय मत आहे या गोष्टीवर?
नाही, गेल्या अनेक दिवसापासून मी बघतोय सत्तेच्या माध्यमामधून ज्याही पद्धतीनं या भागामध्ये विशेषतः दोन तीन तालुके यामध्ये टार्गेट आहेत, मान असेल, फलटण असेल, माळशिरस असेल. माळशिरस आणि फलटणमध्ये त्यांची कमांड आहे. त्यामुळं माळशिरसच्या सुद्धा छळ छावण्या, जी म्हसवड पोलीस स्टेशन आहे, वडूज पोलीस स्टेशन आहे, दहिवडी पोलीस स्टेशन आहे, तुम्ही त्या ठिकाणी राजकीय केसेस काढा, साधारण त्याचा आकडा पाच हजाराच्या वरती असेल. माहिती घ्या, पाहुणे रावळे असतील, संबंध असतील, गावागणीस काय दहशतीचं त्या ठिकाणी थैमान घातलेलं आहे. आणि मग जर एखाद्या महिलेशी काय त्यांचे संबंध आले असतील ते आले असेल, पण त्या महिलेला तुरुंगामध्ये टाकणं आणि त्या महिलेला तुरुंगामध्ये जर न्याय मागितला एखाद्या महिलेनं तर त्याचा तुरुंगामध्ये टाकला असेल. संपदा मुंडेंनाही हे माहिती होतं की आपणही न्याय मागाय गेलो तर आपला सुद्धा छळ छावणीत आपलं सुद्धा नाव म्हणजे त्या ठिकाणी नोंदलं जाईल. तिला ज्या वेळेला ह्याची खात्री झाली की बाबा न्याय कुठंच मिळणार नाही, आता न्याय मिळू शकत नाही, माणूस संपवतो जीवन कधी की आपल्याला न्यायाचे सगळे दरवाजे बंद आहेत. नाही या ठिकाणी गृह खातं जिवंत आहे, नाही या ठिकाणी मुख्यमंत्री न्याय देऊ शकतात. तिनं अनेक प्रकरणामध्ये ते अनुभवलंय की या पोलीस स्टेशनमध्ये छळ कसा केला जातो, त्याचं तपासणीला आणलं कसं जातं, मेलेल्याला जिवंत सर्टिफिकेट कसं मागितलं जातं आणि जिवंताला मेलेला आहे म्हणून सर्टिफिकेट कसं मागितलं जातं, मेल्यानंतर सुद्धा त्याच्या पोटात दारू आहे म्हणून कसं सर्टिफिकेट मागितलं जातं, ही तिनं अनुभवलंय प्रत्यक्ष, म्हणजे ती लाईव्ह होती. आणि या पृथ्वीवरच्या न्यायाचे सगळे दरवाजे बंद झाल्यानंतर तिनं आत्महत्या केली. आणि नुसती आत्महत्या नाही केली, आत्महत्या केल्यानंतर या राज्यामध्ये हे पटलावरती आलं. आणि तुम्ही बघा ह्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे, किती, म्हणजे जयकुमार गोरेने तपास सांगावा, जणू काय गृह विभागाचे ते प्रमुख आहे. एखादा खजिना सापडावा असा की तिचं चॅटिंग सापडलं. अरे आपलं राज्य काय आहे, संस्कृती काय आहे, आणि का तुम्हाला आनंद व्हावा, काय असं तुमचं त्याच्यामध्ये गुंतलंय? सक्का भाऊ असला समजा, तो बेईमान असेल, तो समाज विघातक कृत्य करत असेल, दहशती निर्माण करून सत्ता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल, तर तुम्ही या राज्याचे पालक, पालकमंत्री म्हणजे पालक असता. आपल्याच कुटुंबामध्ये घडलंय त्यावेळेला बी अशीच असाच तुम्हाला आनंद होतो का? हेच हास्य असतं का? काय खजिना सापडला, एखादा हत्ती सापडावा, एखादं हे व्हावं, म्हणजे कशासाठी म्हणून तुम्ही जीवन जगताय आणि काय तुम्हाला ह्याच्यामधनं मिळवायचं आहे हे समजण्या पलीकडचं आहे. आणि सत्ता अनेकाची, अनेक पालकमंत्री बघितलेत मी, ह्या पाच वर्षात पंचवीस पालकमंत्री आले गेले असतील, पण विशिष्ट काम घेऊन आलेला माझं इष्ट साध्य केल्याशिवाय आणि तोपर्यंत मी इथनं जाणार नाही. जनरल डायरची सुद्धा ही भाषा नव्हती आणि जनरल डायरनं सुद्धा इतके छळ केले नव्हते. आणि अशा पद्धतीचं ह्या राज्यामध्ये जे बी चालू आहे हे भयानक आहे. हे लोकांना काय समजत नाही. तुम्ही माण तालुक्यामध्ये, फलटण तालुक्यामध्ये फेरफटका मारून या, तुम्ही माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा त्यांना अकलूजला सुद्धा ह्या छळछावणीचं मॉडेल म्हणजे सूड उगवायचं आहे. त्यांना आम्ही आम्ही क्रूरतेचा म्हणजे या देशमुख पाटलांना सुद्धा आम्ही कसं गुडघ्याने चाला ह्याच्यावर चालायला होतो आणि आम्ही तमाशा बघाय कसा येतो, म्हणून असा कार्यक्रम म्हणजे काय ह्याच्यामध्ये पक्षप्रवेश तर तिथं झाला असता. हे तुम्हाला काय चित्र ह्या तालुक्यामध्ये भल्या भल्यानं आम्ही असं रंगायला होतो, हे चित्र ह्या तालुक्यामध्ये घालवण्याचा उद्देश आहे. आणि अजून मार्गावर आहेत बाकीचे कोण असतील समजा काय जे बी नातेपुते अमुक तमुक काय कुठले आमच्या गावातले काय लुटूपुटू समजा जे बी काय असतील ते, म्हणजे तुम्हाला हे दाखवायचं आहे की देशमुख असतील, पाटील असतील, यांचं आम्ही सरकारच्या म्हणजे तलवारीच्या टोकावर कसं नाचवतो हेच तुम्हाला दाखवायचं. काय कार्यक्रम दुसरा काय होता? प्रवेश म्हणजे काय होता? ज्या बापूंनी मला मदत काय मी म्हणतो दोनशे मताची झाली असेल, पण त्या निवडणुकीमध्ये विधानसभेला झाली होती ना, तेवढ्या दोनशे मतासाठी तुम्हाला एवढा आटापिटा करायची काय गरज आहे?
पण आमदार साहेब, याच पालकमंत्र्याचा विषय निघाला, याच पालकमंत्र्यांनी दिवाळी दिवाळी पाडवा मेळाव्यात तुमच्यावर कमरेखालीची टीका केली, त्याबद्दल तुमचं स्टेटमेंट आलं नाही, त्याबद्दल काय सांगताल?
नाही, मी त्यांना म्हणजे या भाषेमध्ये मी कधी उत्तर देणार नाही. जनरल डायर सुद्धा त्यावेळेला ज्या वेळेला त्यांनी हत्याकांड केलं त्यावेळेला I am not happy म्हणला, I am not या सगळ्या ह्याच्यावरती हॅपी, म्हणजे तो इंग्लंडमध्ये गेल्यानंतर म्हटला I am not happy in a operation, only died in four, म्हणजे चारशे लोक मेली होती, त्याला पाच हजार लोक मारायची होती.
नाही, पण हे कुठेतरी व्यक्तिगत पातळीवर आलं असं वाटत नाही का तुमच्या?
नाही, या या तालुक्यामध्ये या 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 तालुक्यातल्या जनतेची त्यांना सूड भावनेनं याचा बदला घ्यायचा आहे.
तुम्ही डीपीडीसीचा विषय मांडला आणि
यांना ह्या तालुक्यामध्ये काय एक रुपया येऊ देणार नाही. निधी दिला तर असाच दिन की जो तळवे चाटत येईल, लाचार होईल. आणि त्यांनी जे शब्द वापरले ते मी वापरणार नाही. त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेला की तुम्ही आमदार होण्यासाठी कुणाचं काय हे केलं, मग तुम्ही मंत्री होण्यासाठी काय चाटत होता, नाही काय मंत्री होण्यासाठी काय काय चाटलं ते बी जनतेला सांगितलं पाहिजे. तुम्ही पक्षांतर करण्यासाठी काय काय कुणा कुणाचं केलं.
ख
बोलणं सोपं असतं, पण आपणही त्याच क्षेत्रामध्ये आपल्याला काहीतरी चांगलं विजन, अरे चांगलं करा, तुम्हाला दिली ना सत्ता, नीरा देवधरचं पाणी द्या. आम्ही सांगितले ना तुम्ही पाणी द्या, एक वेळ मतदान तुम्हाला सुद्धा आम्ही देऊ. राजकारण कायमस्वरूपी करण्यासाठी आमचा धंदा नाही. किती धरणं बांधली तुम्ही, तुमचं सरकार आहे गेली अकरा बारा तेरा वर्ष झालं केंद्रात आणि राज्यात, देशात किती धरणं बांधली सांगा. मी तर भारतीय जनता पार्टीचा पूर्वापार अटल बिहारीचा लाडका कार्यकर्ता आहे. कुठं आहे अटल बिहारीचे विचार?
तुम्ही
म्हणजे ही सडलेली भाजप म्हणजे हिनं जन्म घेतला त्याच्या अटल बिहारीच्या पोटातनं, अशी अवस्था झाली. महाराष्ट्रात एकशे चौऱ्याऐंशी धरणं आहेत, कोणचं धरण तुम्ही बांधलं?
पाक राधानगरीपासून चांदोलीपासून सगळी. अरे हे टाटाची जी धरणं आहेत सहा, ठोसरवाडी, कळवण, लोणावळा, मुळशी, ठोस ठो ठोंबरेवाडी, ही सा आज पाण्यावर वीज तयार करायची शंभर वर्षानंतर. अरे नवीन धरण बांधू शकत नाही तुम्ही, आम्हाला बी माहिती आहे, नका बांधू. ही टाटाची तर धरणं पन्नास टीएमसी पाणी हा दुष्काळी आटपाडीपासून इकडं जत जतपासून आटपाडीपासून कर्जतपर्यंतच्या भागाला पाणी होईल ना. पीडीएन करा. अरे तुम्ही नुसतं निरा देवघर आणि त्या ह्याच्यातलं विहीर मधला गाळ काढा, पाच टीएमसी पाणी वाढत. आज नव्वद दिवसांनी पाळी, आज कधी पाण्याची किती दिवसांनी पाळी मिळते? नव्वद दिवसानं. अरे ते काम करतो म्हणा. पीडीएन समांतर पाईपलाईन टाका, नव्वद दिवसांनी पाणी मिळते, पंचेचाळीस दिवसांनी द्या. निरा देवघरचं पाणी द्या. आणि मस्ती आल्यासारखं बोलताय त्यावेळेला की एक रुपया मिळू देणार नाही आणि आम्ही ठरवलंय ते अकलूज छळछावणी सगळ्या या जिल्ह्याला मॉडेल दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या, आमच्यामध्ये एखादी बाय तुरुंगात टाकली म्हणजे गडी होत नाही. इथं लढाई गड्यांसंग आहे, ही बी त्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. ही जिड्याची लढाई नाही. तुम्हाला लढायला या ती बाय तुरुंगात टाकावं लागली तेव्हा तुम्ही गडी पालकमंत्री.
खरं तर डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या झाली किंवा त्यांचा मृत्यू झाला, अजून ते गुलदस्त्यातच आहे. परंतु संपदा मुंडे ह्या बीड जिल्ह्यातील आहेत, त्या भगिनी आहेत आणि आपल्याला लाभलेले माजी आमदार राम सातपुते हे पण बीड जिल्ह्यातील आहेत. नेहमी ते सोशल मीडियामध्ये वावरत असतात, परंतु डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबद्दल त्यांनी कुठं आम्हाला पत्रकारांना सुद्धा त्यांची प्रतिक्रिया दिसली नाही, याबद्दल काय सांगाल?
फटकळ माणूस आहे, त्याचं काय ह्याच्याशी संबंध आहे?
आपण तुम्ही त्यांचा उल्लेख वाल्मिक कराड म्हणून केलता, माळशिरसचा वाल्मिक कराड म्हणून, आणि आता पालकमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर माळशिरस तालुक्याची जबाबदारी निवडणुकाची.
ते बोगस आहे, त्याचं डिपॉझिट राहणार नाही कुठल्याच निवडणुकीत. त्याचं काय फटकळाच इथं तालुक्यामध्ये. आता आहे तीच की अकलूजच्या निवडणुका या ह्याच्या आपल्या
नगर
नगर
जिल्हा परिषदेच्या
रण रणजित निंबाळकरांनी
आम्ही आम्ही सुद्धा ठरवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यावेळेला मी एक तर क्लिअर सांगतो त्यावेळेला की तिथं बाळदादाच्या शब्दाचा गैरअर्थ करून यांनी ज्याही पद्धतीने रान पेटवतायत, अमुक ठिकाणी बसले, अमुक झालं तमुक झालं, तुम्हाला आज मी लिहून देतो, ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका होतील आणि तत्पूर्वी उद्या अकलूज नगरपालिकेची निवडणूक होईल, ती तुतारीच्या चिन्हावरती होईल.
ह्याच्यामध्ये कुणी काही म्हटलं आणि कुणी काही झालं तरी ह्याच्यामध्ये बदल होणार नाही. आणि मोहिते पाटील आम्ही एकत्र लढू. अकलूजची निवडणूक असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ताकदीनं लढू त्याला. हा, एखाद्या ठिकाणी जिल्हा परिषदला पंचायत समितीला आमचं हे झालं नाही, म्हणजे कार्यकर्त्यांची निवडणूक असते, कार्यकर्त्यांची इच्छा इच्छा असतात, चार दोन ठिकाणी समजा नाही झालं तरी आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू, पण आम्ही ताकदीनं त्या ठिकाणी सामोरं जाऊ, ताकदीने या दोन्ही निवडणुका लढू. आणि या निवडणुकीमध्ये पैसा, मस्ती आणि या तालुक्याच्या जिर जिरवण्यासाठी म्हणजे एक बिंड आलाय, एक मान आलाय, आम्ही काय इथं मेलेल्या आईचं म्हशीच दूध पिलो का? आमच्यात सुद्धा ती रग आहे, धग आहे. ह्या तालुक्यातल्या जनतेला न्याय देणं, त्याच्यासाठी सुद्धा उभा राहणं. आज संकट काळामध्ये असेल तुमची सत्ता रावणापेक्षाही मोठी असेल, पण एका माकडानं राख केली होती. इतकी बी मस्ती जी तुमची चालू आहे, ही मस्ती या तालुक्यातली जनता, आणि ही काय खुळी नाही, ती आपल्या डोळ्यानं बघते. त्याला त्यांना कोणीतरी लढणारा आमच्यासारखा माणूस पुढं पाहिजे आणि आम्ही लढू आणि या तालुक्यातल्या जनतेच्या स्वाभिमानासाठी जिंकू सुद्धा.
अकलूज नगर परिषदेसाठी उत्तम जानकर यांची काय भूमिका असणार?
नाही, नक्कीच त्या निवडणुकीमध्ये अकलूज शहराचा आतापर्यंत मोहिते पाटील हेच बघत होते. त्या ठिकाणी जी ज्याही पद्धतीनं रात्रीच माझी मोहिते पाटील कुटुंबाशी चर्चा झाली आणि आमचा निर्णय झालेला आहे तुतारीवरती त्या ठिकाणी सगळ्या जागा आपण निवडणुकीला उभा करायच्या आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा तुतारीमधून आपण सगळं लढायचं, अशा पद्धतीची आमची चर्चा झालेली आहे. आणि मोहिते पाटलांचं गाव आहे, त्या गावामध्ये जे जे मला करता येईल, जे जे त्या ठिकाणी माझं योगदान लागेल, ताकदीनं मी सुद्धा पंधरा दिवस त्या शहरातल्या घर ना घर पिंजून काढू, प्रत्येक माणसाला जाग करू. स्वाभिमान आपल्या घरातली लढाई आहे, आपल्या घरातलं भांडण आहे. काय मोहिते पाटलाच्या सत्तेच्या काळामध्ये पाच पंच सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये काही लोकही दुखावले असतील, काही बाजूलाही गेली असतील, म्हणून काय इंग्रजाला घरात घ्यायचं नसतंय. आपलं भांडण उद्या सोडू, आपल्या आपल्यामधला हेवा दावा आहे, अनेक गोष्टी झाल्या असतील. हा उत्तमराव जानकर तुमच्यासाठी आहे. समजा मोहिते पाटलाकडून काय तुमच्यावर न्याय अन्याय बी कधी झाला असला तरी मी तुमच्यासाठी आहे.
म्हणून ही इंग्रज कुठनं बीड मान न येऊन आपल्या घराचं मालक होऊ देऊन चालणार नाही. ही संकट काळ आहे, हा अडचणीचा काळ आहे आणि या काळामध्ये तुम्हाला अकलूज एक संघ उभा राहिलेला त्या ठिकाणी दिसेल. ती दिशा आणि ती वात हा उत्तमराव जानकर नक्की त्या ठिकाणी भेटेल.
पण त्यांच्याच कुटुंबातील काही विरोधात गेले, राम सातपुते यांनी त्यांना जवळ केले, माने पाटील कुटुंबातील असतील किंवा इतर नातेवाईक असतील, त्याचा कितपत परिणाम नगर परिषदेच्या निवडणुकावर झालेला पाहिजे?
नाही, ते अविनाश कालेने सांगितलं, अविनाश कालेंसाठी तो विषय आहे. आता माझ्यासाठी आता हे देशमुख पाटलांचा सांगितलं.
परवाच्या पाणीच्या पक्ष सोहळा बापूंचा झाला, प्रकाश बापूंचा, त्यावेळी भाषणात माजी आमदार राम सातपुते असे बोलले की आमदारांचा स्टिकर फक्त तिकडं आहे, कामं माझ्या माध्यमातून तालुक्यात होतात. याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
नाही म्हटलं की त्याला आता जे काम आहेत तुझी तीच आम्हाला या अकलूजच्या आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये बघायची आणि ती लढाई करणार हा तालुका, याच्यामध्ये तेवढी ताकद आहे, ती उमेद आहे आणि तुमची मस्ती जिरवणे इतपतची ऊर्जा पण आहे.
अकलूज नगर परिषदेचा निकाल कसा राहील?
नाही, नक्कीच तुम्हाला सांगतो, दहावीस टक्के लोक असतात, आतापर्यंत पंचवीस टक्के तीस टक्के बी लोक बाजूला होती, पण आता मात्र अकलूजमधली जनता एकवटलेली दिसेल आणि ऐंशी विरुद्ध वीस अशा प्रकारचं त्या ठिकाणचं चित्र, त्यापेक्षाही कमी, पण किमान ऐंशी टक्के तरी एका बाजूला सगळा, कारण अकलूजकरांना माहिती झालेला आहे सत्ता नसल्यानंतर आपल्या ह्या अकलूजचं उदासीकरण का झालं, हे अकलूज भकास का झालं, हे कुणी येऊन कुत्रे लांडगे हे का लचके तोडायला लागले, म्हणजे मटका गुटकावाले हे अकलूजचे मालक व्हायला लागले, कुठलेही टुकार हिचे सैन्य उभा केलं जायला लागलं. आणि हे जर थांबवायचं असेल, अकलूजला पुन्हा वैभव तयार करायचा असेल तर नक्की ही म्हटलं की रावणाची सुद्धा सत्ता जाते आणि कुणी काय अमर ताम्रपट घेऊन आलेला नाही. आम्हालाही खाण्यापुरती अर्धी भाकरी तेवढी शक्ती, आमचा बाप बी कष्ट करत होता, माझी बायकोही शेतात रानात आज राबते, अर्धी भाकरी खाणे एवढा आणि उत्तम जानकरला या तुमच्यासारख्याची जिरवण्यासाठी त्याला ठेवलेलं आहे, दूध पाजलेलं आहे आणि ते काय वाया जाणार नाही.
तुमच्या आवडीचं व्यक्तिमत्व एक व्यक्तिमत्व असलेल्या अजित पवाराचा मुलगा अडचणीत सापडला, त्यांच्या जमिनाचं प्रकरण काल बाहेर आलं, परंतु त्यांच्यावर गुन्हा न दाखल होता त्यांच्या पार्टनरवर गुन्हा दाखल झाला. तुमची प्रतिक्रिया आली नाही अद्याप.
नाही, आता माझ्या माझे स्पष्ट सांगतो, माझे माझ्या बाबतीतलं त्याला काही माणसं पक्षाच्या पलीकडची काही चांगली माणसं आहेत, त्याच्यामध्ये या बाबतीमध्ये सांगतोय, अजितदादांनी पक्ष फोडला हे केला त्याविषयी मी सडकून टीका केली, त्याच्यात काय माझं कुठलं उन्नीस बीस काय ठेवलं पण नाही.
पण अशा व्यवहारामध्ये अजितदादा हे मुला म्हणजे काय झालं, त्यांच्या मुलांचा व्यवसाय करताना अजितदादाला जर हे कळालं असतं तर अजितदादाने कधीच हे मान्य केलं नसतं. अजितदादा त्या बाबतीमध्ये संवेदनशील आहेत आणि त्यांच्याकडे एक तत्व ही आहे. आता ते असंही अडचणीनं पक्षांतर करून गेले, अजून काय झाले अशीच आता जे आपल्यामध्ये चालू आहे त्या पद्धतीचं असेल, पण अजितदादा अशा पद्धतीचं. शिवाय एकनाथ शिंदे सुद्धा म्हणजे जी माणसं काय आहेत त्याच्यामध्ये ती सुद्धा जी माणसं म्हणजे काय त्यांच्यामधला एक विशिष्ट घटक शिंदे साहेबाच्यातला दानशूरपणा असेल, अजितदादामधली शिस्त असेल, या गोष्टी आहेतच. आता मुलांना शिस्त लावायला अजितदादा कमी पडले हे मात्र मी म्हणेन.
आणि दादाबद्दल तुमच्याकडनं हे सॉफ्ट कॉर्नर खूप कमी ऐकायला मिळतं, परंतु पार्थ पवारवर येऊया, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही.
नाही, आता तो सरकारच्या चकवाचकवीचा भाग आहे, ते सरकार करत राहणार. आता त्यांचा सरकार कोलमडून पडेल ना अजितदादा या पोरावर गुन्हा दाखल केला तर मग असे गुन्हे मग ते निंबाळकरावर करावे. हे जयकुमार तर जेलमध्येच राहिलं असतं कायमस्वरूपी. त्यांनी किती लोकांच्या आता काय आता पुढे सांगणार मी, अकलूजच्या अकलूजच्या सभेमध्ये हे सगळं होईल.
नीरा देवधरच्या बावीस गावाचा प्रश्न जो तुम्ही पायी यात्रा काढली आणि जवळपास शंभर दिवसचा अल्टिमेट राज्य सरकारला दिला होता, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे पुढे?
नाही, मी सांगितलेलं आहे त्याला, गेल्या पंचेचाळीस वर्षापासूनचा हा प्रश्न आहे. सरकार तुमचं आहे आणि तुम्ही हे काम करा आणि तुम्ही हे काम आम्हाला वेळेमध्ये करून द्या. आम्ही पंचेचाळीस वर्षे वाट बघितलेली आहे. शंभर दिवसामध्ये याची प्रशासकीय मान्यता काढा. तुम्ही काल बी गोलमाल उत्तर देताय, मुख्यमंत्री आल्यावर फलटणला बी गोलमाल. तुम्ही कुठल्या दिवशी टेंडर काढणार आहे, त्याला पैसे किती टाकले, तुम्ही नया पैसा टाकत नाही आणि तुम्ही सांगताय काम आम्हीच करणार, त्याच्या पाण्यावरती नाव आमचंच कोरलं जाणार. अरे तुम्ही जिवंत असलाल तर कोरलं जाईल ना, आम्हाला पाणी मिळालं तर कोरलं जाईल ना, आम्हाला पाणी मिळालं ना तुमचं नाव तिथं काय या तालुक्याच्या येशीवर करू. आणि याचं श्रेय शंभर टक्के तुम्हाला. तुम्ही चार गोष्टी करा, ह्या टाटाचे तलाव पाण्याचे काढून घ्या, त्याला सोलारवर पाठवा. या तालुक्याला नव्वद दिवसानं पाणी मिळतं, याला समांतर पाईपलाईन टाका. या तिन्ही धरणातले देवधर, वीर, भाटघर असेल यातले पाच सात टीएमची गाळ काढा, त्याची क्षमता वाढवा. तुम्हाला काय नवीन धरणं बांधायला हवत नाही, गोशी खुर्द बांधायला हवत नाही. एकशे चौऱ्याऐंशी एकशे त्र्याऐंशी जी धरणं बांधलेले आहेत ते काँग्रेसवाल्याने बांधलेले आहेत, तुम्ही बांधलेल्या धरणाचं नाव सांगा.
आणि तुम्ही बांधू बी शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला आव्हान दिलं, निरा देवधरचं पाणी तुम्ही देऊ शकत नाही. तुमच्या बाप जन्मी ती देण्याची ताकद आणि हिंमत तुमच्यामध्ये होऊ शकत नाही, कारण तुमचा धंदा विकासाचा नाही. तुम्ही विकास कधीच करू शकत नाही. तुम्ही छळ छावण्या, पोलीस स्टेशन, बलात्कार, मारामाऱ्या, गुंड, आत्महत्या हेच रोज चित्र तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही त्या बाजूला तुमची कधी बुद्धीच गेली नाही आणि जाऊ बी शकत नाही. तुम्ही हे करू शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला मी सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही शंभर दिवसामध्ये हे काढा. मला माहिती होतं तुम्ही काढू शकत नाही. तुम्हाला लोकांना काय कधीच द्यायचं नाही. तुमच्या विकासाच्या बाजूची तुमची दृष्टीच असू शकत नाही. अरे तुम्ही जे वचनं दिली, राहू दे आमच्या निरा देवधरचं पंचेचाळीस वर्षापूर्वी वर्षापूर्वी जे वचन कर्जमुक्तीचं दिलेलं आहे, आज खाक झालाय महाराष्ट्र. घरात खायला अन्न नाही लोकांना, सगळं वाहून गेलंय, सगळी पिकं नेस्तनाबूत झालेली आहेत. शेतकरी असा ही करतोय, त्याच्यावरती मीठ चोळताय, दोन तीन हजार पाच हजार रुपये पाठवताय. अरे बियाची पिशवी केवढ्याला आहे? पाच हजार रुपयाला आहे मकाची. काय देणार आहे तुम्ही?
ती मदत सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून जमा नाही. ठराविक शेतकऱ्यांच्या अजून बरेचसे
दीपावली त्यांची दर महिन्याला दीपावली आहे आता. म्हणजे हे राज्य असं इतकं चांगलं चाललंय, दर महिन्याला दीपावली होणार आणि ते महिन्याच्या महिन्याला पैसे पाठवणार.
पण आमदार साहेब, ह्याला जोडून एक प्रश्न आहे. तालुक्याला निधी मिळत नाही, डीपीडीसीचा प्रश्न असेल किंवा आता तुम्ही निरा देवघरचा प्रश्न असेल, तर निधी मिळत नसल्यामुळे तुम्ही एकनाथ शिंदेच्या संपर्कात आहात आणि पक्षांतर किंवा तुम्ही त्यांना सपोर्ट करणार अशी एक चर्चा सुरू झाली, त्याबद्दलचं स्पष्टीकरण अद्याप नाही.
आता मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं ना, आमचा विषय हा तुतारीचा. एकनाथ शिंदे साहेब जे बी मदत करत असतील, अजितदादा असतील, अनेक लोकांकडून मदत आपण घेत राहतो. समजा नाही एखाद्या ह्याच्यामधली दिली तर उद्या जिल्हा परिषद निवडणूक पंचायत समिती झाली की या पालकमंत्र्याला अधिकारच काय राहतात? त्या सदस्यांना त्या ह्याच्यामध्ये ते निधी मिळतोच ना. ही मस्ती चालली ती सगळ्या निवडणुका बंद पाडून ताबा मिळवून ही मस्ती चालू आहे, ती बी कायदेशीर नाही. हे सगळं बंद होणार आहे. हे एक रुपया निधी वाटू शकत नाही. कायद्याचा अभ्यास माझ्या एवढा अजून ह्यांचा म्हणजे त्याच्या पर्सेंटेजच्या लाखाव्या भागात नाही.
आणि मुद्दा असा आहे की तुम्ही तुमच्या डोक्यात राष्ट्रवादी सोडायचा विचार आहे का?
तुम्हाला सांगितलं की त्याला तुतारीवरची राष्ट्रवादी सोडायची, तुतारीवरती निवडणूक लढायची.
ह्या
आणि कशासाठी सोडायची, कशासाठी सोडायची?
निधी मिळत नाही म्हणून सोडायची अशी चर्चा आम्हाला ऐकायला मिळते.
निधीसाठी मी आमदार झालोच नाही. दार मोडून आणि त्या कलेक्टरचं शिवचं ती हिंमत आहे माझ्यात म्हणून मी आमदार झालोय.
मी काय बाया तुरुंगात टाकून गडी झालो नाही, माझ्यामध्ये ती हिंमत आहे म्हणून झालोय. आणि निधी या तालुक्याला कमी पडू देणार नाही. ही जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती निवडणूक होऊ द्या, तुम्हाला ह्या तालुक्यातल्या निधीचे चित्र दाखवतो. आणि ह्यांनी जे काय केलेलं आहे ना गोलमाल, नुसत्या प्रमा काढून ठेवलेले आहे, ह्याला रुपये आहे का? एक वर्ष झालं सरकारने दिलंय का? कायदा आम्हाला बी कळतोय, एक रुपया निधी देऊ शकत नाही. फक्त या तालुक्यामध्ये फक्त आमच्याकडेच निधी आहे. भावनं पन्नास कोटी, अरे पन्नास रुपये तरी दाखव, दाखव ना. प्रमा काढली म्हणजे निधी झाला का? मला माहिती आहे ना, माजी आमदार, माजी मुख्यमंत्री, माजी कोणी ते शब्दात सांगत नाही, हा सामान्यच असतो.